यार, आता दोन तीन महिन्यांपूर्वी माझ्या दोन कझिन्सने, म्हणजे दोन वेगळ्या कझिन्सने दोन कार्स घेतल्या आहेत. एकाने X U V seven hundred घेतली आहे आणि पेट्रोलवाली, आणि दुसऱ्या कझिनने क्रेटा इलेक्ट्रिक घेतली आहे. त्या दोघांच्या कार खरेदी प्रोसेसमध्ये मी एंड टू एंड इन्व्हॉल्ड होती, car loan, इन्शुरन्स आणि त्या संबंधित प्रत्येक गोष्टीसह. तर या व्हिडिओमध्ये कार लोनशी संबंधित तुम्हाला पूर्ण प्रॅक्टिकल गाईड करणार आहे. बेस्ट बँक्स कोणत्या आहेत कार लोनसाठी, इलेक्ट्रिक कारसाठी लोन प्रोसेस काय असतो, पेट्रोल कार डिझेल कारपेक्षा कशी वेगळी असते, लोनची पात्रता काय असते, किती अमाऊंट मिळू शकते, व्याजदर किती लागेल, processing charges, documentation charges, loan tenure इत्यादी इत्यादी इत्यादी. हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आज सांगणार आहे. मी या व्हिडिओमध्ये भारतातील सर्वात मोठ्या बँकेचे एस बी आयचे उदाहरण घेऊन संपूर्ण प्रोसेस समजवणार आहे. बहुतेक सर्व बँकची प्रोसेस सेमच असते. माझा प्रयत्न असेल की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला दुसरा कोणताही व्हिडिओ पाहण्याची गरज भासणार नाही. पण हे सर्व समजण्यापूर्वी हे समजून घेऊया की कार लोन कसं काम करतं. यार, कार लोन मध्ये ना साधारणपणे आज जेव्हा कार खरेदी करता तेव्हा बँक तुमच्या वतीने कार डीलर किंवा शोरूमला एक लमसम पैसे देऊन टाकते आणि त्या बदल्यात तुम्हाला मासिक पेमेंट्स करावी लागतात, ज्याला आपण ई एम आय म्हणतो. पण बँक तुम्हाला हे लोन फ्रीमध्ये देत नाही. बँक त्या बदल्यात तुमची कार सिक्युरिटी म्हणून ठेवते. त्याला टेक्निकल टर्म्समध्ये हायपोथिकेशन म्हणतात. ज्यांनी लोनवर कार घेतली असेल त्यांनी आर सी बघा, त्यावर हायपोथिकेशन लिहिलेलं असेल. एनिहाव, याचा सोपा अर्थ असा आहे की जर तुम्ही तुमच्या लोन पेमेंट्स म्हणजेच ई एम आय मध्ये डिफॉल्ट केलं तर बँकेला तुमची कार विकायची आणि तिच्यातून पैसे परत मिळवण्याचा हक्क असतो. बँक असं सामान्यपणे करत नाही, पण ते आपण पुढे व्हिडिओमध्ये डिस्कस करूयाच नक्की. चला, हे समजलं असेल की car loan म्हणजे काय. आता बघूया की car loan घेण्यासाठी तुमची एलिजिबिलिटी काय आहे. आता जर तुम्ही सॅलरीड एम्प्लॉय असाल तर तुमचं वार्षिक उत्पन्न किमान तीन लाख असणं आवश्यक आहे. जर तुम्ही सेल्फ एम्प्लॉयड असाल किंवा स्वतःचा बिझनेस असेल तर तुमची I T R म्हणजेच इन्कम टॅक्स रिटर्न किमान तीन लाखांची असावी. आणि जर तुम्ही कोणत्याही ॲग्रिकल्चरल ॲक्टिव्हिटीशी असोसिएटेड असाल तर तुमची I T R किमान चार लाखांची असावी. जर तुमचं इन्कम किंवा I T R या क्रायटेरियाला मीट करत नसेल तर तुम्ही एक को ॲप्लिकंट सोबत घेऊ शकता. त्या को ॲप्लिकंटचं इन्कम सुद्धा ॲड केलं जाईल. याशिवाय तुमचं वय एकवीस ते सत्तर दरम्यान असावं. काही बँक्समध्ये लाईक सेंट्रल बँकमध्ये मिनिमम एज आहे अठराची, पण वेगवेगळ्या बँक्सचे वेगवेगळे नियम असतात. आता ही रिक्वायरमेंट कार लोनसाठी आहे. जर तुम्ही टू व्हीलर लोन घेण्याचा विचार करत असाल तर त्यात minimum salary one point eight lakhs असावी. तीन लाख नसली तरी चालते. इन ॲडिशन शक्यता आहे की बँक तुम्हाला सांगेल की लोन घेण्यासाठी तुम्हाला सेव्हिंग्ज अकाउंट किंवा सॅलरी अकाउंट उघडावं लागेल. हे नेगोशिएबल असतं आणि म्हणतील की हा स्टँडर्ड प्रोसेस आहे, पण नेगोसिएशन केलं तर ही कंडिशन काढून टाकता येते. माझ्या दोन्ही कझिन्सच्या केसमध्ये आम्ही अकाउंट ओपन केलं नव्हतं. सो येस, चला आता पाहूया की बँक्स किती अमाऊंटपर्यंतचा लोन सँक्शन करू शकतात. या जनरली थंब रूल प्रमाणे बँक्स ऑन रोड प्राइसवर फंडिंग करतात. जनरली बँक्स ऑन रोड प्राइसचं नाईन्टी पर्सेंट लोन देतात. एस बी आयबद्दल बोलायचं झालं तर generally S B I on road प्राइसचं eighty five percent fund करतं, but it can even go up to hundred percent. S B I शंभर टक्के ऑन रोड प्राइसवर तीन कॅटेगरीजमध्ये ऑफर करतं. फर्स्ट कॅटेगरी आहे ते कस्टमर जे ऑलरेडी एस बी आयचे कस्टमर्स आहेत, मिनिमम सॅलरी त्यांची असेल, मिनिमम इन्कम त्यांची असेल दोन लाख रुपये प्रतिवर्ष. This is called loyalty car loan. Next category is assured car loan, त्या लोकांसाठी ज्यांची एफ डी आहे एस बी आय बँकेसोबत. यात मिनिमम कारच्या ऑन रोड प्राइसचं पंधरा ते वीस टक्के एफ डी असणं आवश्यक आहे. म्हणजे कारची ऑन रोड प्राइस जर वीस लाख असेल तर मिनिमम एफ डी तीन लाखांची असावी. तिसरी कॅटेगरी त्या लोकांसाठी आहे ज्यांना इलेक्ट्रिक कार घ्यायची आहे, पण हे ओव्हर सिलेक्टेड ईव्ही कारसाठीच आहे, like Tata Tiago E V, Nexon E V etcetera. Hyundai इलेक्ट्रिकसाठी माझ्या कझिनला नव्वद टक्के लोन मिळालं होतं, शंभर टक्के नाही. आता इथे प्रश्न येतो की बँक नव्वद टक्केपर्यंतच का फंड करतं, शंभर टक्के का नाही? दोन कारण आहेत. एक म्हणजे जेव्हा तुम्हाला स्वतःच्या खिशातून दहा ते पंधरा टक्के पैसे द्यावे लागतात तेव्हा तुमची खरी सिरियसनेस दिसते. दुसरं कारण म्हणजे कार डेप्रिसिएशन असेट आहे. नवीन गाडी जर शोरूम मधून बाहेर पडली त्या क्षणी दहा ते पंधरा टक्के व्हॅल्यू त्या गाडीची कमी होते. जर कस्टमरने डिफॉल्ट केलं तर एस बी आय किंवा कोणतीही बँक त्या कारचं eighty five percent to ninety percent value तरी सहज रिकवर करू शकते. शंभर टक्के रिकवर करणं खूप इम्पॉसिबल आहे. त्यामुळे ह्या दोन्ही कारणांमुळे बँक कधीच कार्सला शंभर टक्के फंड करतच नाही. यार हे तर झालं बँक किती मॅक्झिमम अमाऊंट लोन देऊ शकते, पण तुमची एलिजिबिलिटी आहे का तेवढं लोन घेण्याची, तेही पाहूया. In case of salaried employee, S B I तुम्हाला तुमच्या मंथली सॅलरीचं maximum forty eight times sanction करू शकते. म्हणजे जर तुमची सॅलरी असेल वीस हजार आणि जर तुम्हाला पंधरा लाखाचं लोन हवं असेल तर ते मिळणारच नाही. तुम्हाला मॅक्झिमम वीस हजारचं फॉर्टी एट टाइम्स म्हणजेच नाईन पॉईंट सिक्स लॅक्सचं लोन मिळेल आणि त्या सॅलरीवर तेवढं लोन घेऊच नाही. बट एनिवेज, तो एक वेगळा टॉपिक आहे. चला पाहूया की बँक लोनवर interest rate किती लावते. यार interest rate पाहण्यापूर्वी हे समजून घ्या की दोन प्रकारचे इंटरेस्ट रेट्स असतात, फिक्स्ड आणि फ्लोटिंग. फ्लोटिंगमध्ये तुमचा interest rate बदलत राहतो depending on R B I repo rate. हे लक्षात ठेवा की फ्लोटिंग रेट घ्या, फिक्स्ड रेट घेऊ नका.
कारण आत्ताच R B I repo rate पीकवर आहे आणि फ्युचरमध्ये ते कमी होण्याची शक्यता आहे. म्हणजे फ्युचरमध्ये कार लोन इंटरेस्ट रेट्स कमी होतील, पण तो बेनिफिट तुम्हाला तेव्हाच मिळेल जर तुमचं फ्लोटिंग रेट असेल. फिक्स्डमध्ये तुमचं फिक्स्ड रेट जे आहे तेच तुम्हाला भरावं लागणार. चला पाहूया आत्ताचे रेट्स काय आहेत ते. कार लोन हे सिक्युअर्ड लोन असल्यामुळे इंटरेस्ट रेट जनरली कमीच असतात. जून दोन हजार पंचवीस नुसार एस बी आयमध्ये हे रेट्स नऊ पॉईंट वीस टक्क्यापासून सुरू होतात. आता हे रेट्स फ्लोटिंग असतात, म्हणजे वेळेनुसार बदलतात. शॉकिंग गोष्ट म्हणजे हे रेट्स गेल्या वर्षभरापासून ट्रॅक करते आणि गेल्या वर्षी एस बी आय नऊ पॉईंट पंधरा टक्के ऑफर करत होतं. गेल्या वर्षभरात आर बी आयने रेपो रेट एक टक्क्याने कमी केले, तर एस बी आयने इंटरेस्ट रेट कमी करायला हवं होतं, पण उलटं त्यांनी झिरो पॉईंट झिरो फाईव्ह पर्सेंटने वाढवलं. ऑल्सो हा nine point twenty percent rate फक्त त्यांनाच मिळतो ज्यांचा सिबिल स्कोर आठशे प्लस आहे. कमी सिबिल स्कोर असणाऱ्यांसाठी एस बी आयने ग्रीड दिले. जर तुमचा सिबिल स्कोर सातशे पन्नास असेल तर तुम्हाला नऊ पॉईंट सत्तर टक्के इंटरेस्ट लागेल. बेसिकली चीपेस्ट ऑप्शनपेक्षा झिरो पॉईंट फिफ्टी पर्सेंट जास्त. या इलेक्ट्रिक कारसाठी S B I zero point twenty five percent discount देते, पण exact zero point twenty five percent नाही, एक्सप्लेन करते मी. इलेक्ट्रिक कारसाठी S B I minimum interest rate nine point ten percent आहे, which is only zero point ten percent cheaper than normal car loan. काही कॅटेगरीजमध्ये फक्त झिरो पॉईंट ट्वेंटी फाईव्ह पर्सेंटपर्यंत जाऊ शकतात. In short zero point ten ते झिरो पॉईंट फिफ्टीन पर्सेंटचा फरक समजतो. एनी how, interest rates बाबतीत एस बी आयचा रेट खूप हाय आहे. काही महिन्यात कमी होईल, पण आत्ता तरी महाग आहे. सेंट्रल बँक, कॅनरा बँक सारख्या बँक्सचे रेट्स कॉम्पिटेटिव्ह आहेत, म्हणजे eight point two to eight point three पर्सेंटच्या रेंजमध्ये ती लोकं लोन देत आहेत. पण इंटरेस्ट रेट बरोबरच बाकी चार्जेस सुद्धा पाहायला हवेत. Processing charges, documentation charges, hypothecation charges आणि इत्यादी. इंटरेस्ट रेट व्यतिरिक्त बँकची स्टँडर्ड प्रोसेसिंग फी लागते. एस बी आयने स्लॅब्स बनवले आहेत त्यासाठी. जर पाच लाख पर्यंतचं लोन असेल तर सातशे पन्नास प्लस जी एस टी, पाच ते दहा लाख लोन असेल तर बाराशे पन्नास प्लस जी एस टी आणि दहा लाखपेक्षा जास्त लोन असेल तर पंधराशे प्लस जी एस टी. बाकी एस बी आय किंवा इतर बँक्स पेनल चार्जेस लावतात. E M I default, cheque bounce etcetera हे चार्जेस सँक्शन लेटरमध्ये मेन्शन असतात, पण पाहावं लागलं नाही तर बरं. प्री पेमेंट चार्जेस म्हणजे लोन वेळेपूर्वी पे केलं तर नॉर्मली झिरो असतात, पण एस बी आयचा क्लॉज आहे की लोन दोन वर्षापूर्वी रिपे केलं तर फोर क्लोजर चार्जेस दोन टक्के लागेल क्लोजर अमाऊंटवर. दोन वर्षानंतर प्रीपे केलं तर काही चार्जेस नाही लागणार. लोन टेन्युअरबद्दल सांगायचं झालं तर एस बी आय मॅक्झिमम सात वर्षासाठी लोन देतं, पण माझा सल्ला असा आहे की चार ते पाच वर्षासाठीच लोन घ्यावा.
पाच वर्षापेक्षा जास्त लोन घेऊ नका. होम लोनमध्ये टॅक्स बेनिफिट मिळतो म्हणून टेन्युअर वाढू शकतो, पण कार लोनमध्ये तसं नसतं. डिस्बर्समेंट बाबतीत कार लोनमध्ये प्रोसेस सिम्पल असते. ज्या डीलरकडून कार घेतली जाते त्याला बँक डिरेक्टली पैसे देतो आणि तुम्ही बँकला मंथली ई एम आय देता. ई एम आय बाबतीत S B I flexi pay option देतं. जर लोन मिनिमम तीन वर्षाचा असेल तर पहिले सहा महिने नॉर्मल ई एम आयचा हाफ पे करू शकता. लोन टेन्युअर पाच वर्ष असेल तर पहिले सहा महिने पन्नास टक्के ई एम आय आणि पुढचे सहा महिने पंच्याहत्तर टक्के ई एम आय पे करू शकता. पण लक्षात ठेवा, आधी कमी ई एम आय दिल्यावर नंतर जास्त ई एम आय द्यावी लागते. ऑप्शन आहे म्हणून द्यायलाच पाहिजे असं नाही. यार, या व्हिडिओमध्ये कार लोनच्या प्रत्येक ॲस्पेक्टला डिटेलमध्ये डिस्कस केलंय. आमची खूप मेहनत लागली आहे ही माहिती आणायला, बनवायला, हा व्हिडिओ बनवायला, स्क्रिप्ट बनवायला. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा की this is the best video on car loan. आमची मेहनत सक्सेसफुल होईल. आणि शेवटी एक टिप, interest rate कमी करायचं असेल तर अनेक बँकेकडून लोन ऑफर्स घ्या, कम्पेअर करा. फक्त इंटरेस्ट रेट्स नाही तर प्रोसेसिंग फीजवरही नेगोशिएट करता येतं. दोन ते तीन बँकशी बोललात की पूर्ण गेम समजेल आणि बेस्ट डील मिळेल. That's it. हा व्हिडिओ आवडला असेल तर एक छानसा कमेंट करायला विसरू नका. यामुळे आम्हाला मोटिवेशन मिळतं की आम्ही अजून चांगले व्हिडिओज तुमच्यासाठी आणू. धन्यवाद.